The Daily Update News.
Nagpanchami व गौरी पूजनाचे निमित्त संत गजानन महाराज मंदिर प्रांगण, श्रीरामनगर येथे दिनांक 30 तारखेला गजानन समिती महिला डॉक्टर अंजलीताई गवारले, श्री प्रमोद बगाडे, MB Ramchaure, तहसीलदार रुक्मिणी रामचौरे, सपनाताई पिसे, सुनीताताई व भगवान भितकर यांच्या मार्गदर्शनात डॉक्टर अंजली गवारले यांच्या व सर्व महिलांच्या हस्ते पिंपळ, उंबर, तेल व परिजात या वृक्षांचे रोपण करण्यात आले. तसेच या सणांच्या दिवशी वृक्षारोपण करणे म्हणजे वृक्षारोपणाचे महत्त्व देवपूजेप्रमाणेच आहे, असा संदेश या महिलांनी दिला. ही काळाची गरज आहे. तसेच या पावसाळी वातावरणात महिला आरोग्य व आहार याविषयीचे मार्गदर्शन महत्त्वाचे आहे. कॅन्सर, मनाचा कॅन्सर, गर्भाशयाचा, आतड्याचा कॅन्सर याविषयी डॉक्टर अंजली गवारले यांनी मार्गदर्शन केले. गवारले हॉस्पिटलच्या संचालिका सुप्रसिद्ध डॉक्टर अंजली गवारले, आधार हेल्थ केअर फाउंडेशन तसेच संत गजानन महाराज समितीच्या सर्व महिला सौ अलका कुडमेते, शोभा वानखडे, रजनी पिसे, सौ बोबडे, सौ अंकिताताई, श्रीमती भीसी, सौ ठाकरे, सौ अर्चना कुडमेथे, सौ तृप्ती नीत, श्रीमती अस्वले, मालती बघणारे, माधुरी भोयर, मनोज बघे, अनेक मान्यवर कार्यक्रमाला उपस्थित होते. प्रतिनिधी सय्यद मतीन, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.